राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. आजच्या दरम्यान महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात राज्यात सुरू झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात, खानदेशात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आज आपल्याला येत्या काही तासात सुरू झालेली पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठ्या पावसाला सुरुवात येत्या काही तासात होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झाला आहे. उत्तर महाराष्ट्रात जो पाऊस होईल त्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळेल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. कोकणात मात्र हलका ते मध्यम पाऊस होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात जोरदार पावसाची शक्यता आज आहे. तर सांगली, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान या भागात देखील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर मागील चोवीस तासांपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागात मोठा पाऊस होत आहे. पुढील बहात्तर तास हे देखील राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. या दरम्यान हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देखील दिलेले आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे पाच सप्टेंबर. पाच तारखेला देखील आपल्याला उत्तर महाराष्ट्रात मोठा पाऊस सर्वत्र पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील उद्या पाऊस असेल, मराठवाड्यात, विदर्भात देखील उद्याच्या दरम्यान पाऊस असेल. सहा सात तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रात मध्यम पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आठ सप्टेंबरपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत पाऊस होणार आहे. सप्टेंबर महिन्याचा सुरुवातीचा आठवडा हा देखील पावसाचा असणार आहे आणि यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा सप्टेंबर महिन्यात देखील होणार आहे. कोणताही भाग या दरम्यान पावसा वाचून वंचित राहणार नाही.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.